आज आपण जाणून घेणार आहोत 10 ड्रम थेरीमधील EM दशपर्णी अर्क कसा बनवायचा. सर्वप्रथम या अर्कामध्ये वापरल्या जाणाऱ्या वनस्पती आपल्या परिसरात लावाव्यात. यातील काही वनस्पतीमध्ये कीटकनाशक तसेच बुरशीनाशकाचे गुणधर्म असतात, तर काही वनस्पतींच्या पानामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांचे गुणधर्म असतात. त्यामुळेच या अर्काला पीक संरक्षणाची संजीवनी म्हणतात. EM दशपर्णी अर्काची कृती अशी आहे. याच्यामध्ये EM द्रावण 125 लिटर, वनस्पती पाल्यांचा लगदा किंवा ठेचा, यामध्ये कडुलिंब पाला 2 किलो, करंज पाला 2 किलो, गुळवेल पाला 2 किलो, निरगुडी पाला 2 किलो, शेवगा पाला 2 किलो, पपई पाला 2 किलो, सीताफळ पाला 2 किलो, टणटणी पाला 2 किलो, पेरू पाला 4 किलो, मेथीघास 2 किलो, कोरफड गर 2 किलो, जांभूळ पाला 2 किलो, एरंडी पाला 2 किलो, तरवड पाला 2 किलो, आले 1 किलो, मिरची 1 किलो, लसूण 1 किलो आणि गूळ 2 किलो घेऊन हे द्रावण तयार करावे. ग्राइंडिंग मशीनच्या साहाय्याने याचा ठेचा किंवा लगदा सिंगल ओव्हरऑल असलेल्या ड्रममध्ये ठेवून हे द्रावण 10 ते 15 दिवस बंद करावे. 15 दिवसानंतर हे द्रावण वापरण्यास काढावे. हा अर्क वापरण्यायोग्य झाल्यावर याला पिवळसर लाल रंग येतो. या अर्काचे फायदे असे आहेत. हे पिकाचे आंतरिक प्रतिकारशक्ती वाढवते, तसेच पीक संरक्षणामध्ये फुलकिडे, मावा, तुडतुडे, नागाळी याचे प्रभावीपणे नियंत्रण होते. EM दशपर्णी अर्क केव्हा वापरावा? पिकाची वाढीची अवस्था, फुले येण्याची अवस्था, फळ निर्मितीची अवस्था आणि फळपक्वतेच्या अवस्थेमध्ये हे द्रावण आपण वापरू शकतो. EM दशपर्णी अर्काचे प्रमाण किती असावे? फवारणीसाठी आपण हे द्रावण प्रति 1 लिटर पाण्यामध्ये 10 ml या प्रमाणात घेऊन हे फवारणीसाठी वापरावे.